चा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील Raviraj Bhoyar याने उत्कृष्ट गुण मिळवले आहेत. याला एकोणनव्वद टक्के मिळाले आहेत, परंतु याने आपल्या अंधत्वावर मात करून हे एकोणनव्वद टक्के कमवले आहेत. या यशा यशासाठी त्याला अथांग मेहनत करावी लागली आहे. त्याला आकडेवारी दिसत नसतानाही त्याने मोठ्या मुश्किलीने पाहिले आणि ते सोडवली आहे. त्याला चाळीस टक्के हे अंधत्व आलेलं आहे आणि या सगळ्या अंधत्वावर मात करत त्याने अभ्यास केला आहे. तर जाणून घेऊया त्याच्याकडून की त्याने कशा पद्धतीने अभ्यास केला आहे.
माझं नाव रविराज रमेशराव भोयर. मी आंबेडकर कॉलेज बारावी कॉमर्सचा विद्यार्थी आहे, English medium. Eighty nine percent mark भेटले मला. तिथून अकाउंट्समध्ये नाईंटी नाईन मार्क भेटले शंभरपैकी. आणि जसं आता मी कॉमर्स शिकतोय, तर कॉमर्समध्ये नंबर्स पाहणं वगैरे असतं, त्यानंतर ते थोडं अवघड होतं की नंबर बरोबर आहेत की नाही. एकदा मला पुन्हा पाहावं लागतात ते नंबर की बरोबर मी नंबर जे वाच लिहित आहो ते क्वेश्चन पेपरवर तेच देऊन आहेत की नाही. त्याच्यानंतर मी जेव्हा आन्सर लिहितो त्या बेंचवर लगभग एक टाईपचे खूप जवळून असं झोपून लिहितो, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. आणि सर कसं दूर दिसण्याचा प्रॉब्लेम आहे ना, तर बोर्डवर जसं आम्ही आता कसं कॉलेजमध्ये शिकतो आम्ही, तर बोर्डवर लिहिलेलं दिसत नाही मला. खूपदा पहिल्या बेंचवर बसून सुद्धा बोर्डवर लिहिलेलं दिसत नाही. अभ्यास करताना मी जास्तीत जास्त तर दुपारचा अभ्यास करायचो, कारण की रात्री कसं ताण वगैरे पडायचा डोक्या डोळ्यांवर वगैरे, त्यामुळे मी दुपारी अभ्यास करायचो. आणि दोन दोन तासांच्या याच्यामध्ये करायचो की दोन तास अभ्यास, मग अर्धा तास वगैरे, एक तास ब्रेक, मग पुन्हा दोन तास अभ्यास, मग पुन्हा अर्धा एक तास ब्रेक, असा करायचो मी.
माझ्या मुलाने उत्कृष्ट यश मिळालं. त्याच्या या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी उत्कृष्ट यश मिळवलं, याचा मला त्याचा अभिमान आहे. काय त्याला त्याच्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, त्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मेहनत करून हे यश मिळवलेलं आहे. चाळीस पर्सेंट आहे त्याचं विजन. त्याला अगदी असं जवळून वाचावं लागते, त्याला असं क्लिअरली असं दिसत नाही, दूरचं त्याला खूप कमी दिसतं. त्याला आम्ही आता आमच्या परी म्हणजे लाईट्सची व्यवस्था परफेक्ट करून देतो. त्याला अभ्यासासाठी सुविधा सोयी सुविधा ज्या आहे त्या आम्ही उपलब्ध करून देतो त्याला.
तर या होत्या रविराज भोयरच्या आई. यांनी सांगितलं की मोठ्या कठीण परिस्थितीतून रविराजने ह्या मेहनतीतून आपल्या संघर्षातून प्रकाशाकडे गेला आहे. आपल्या अंधत्वावर मात करत त्याने हे सर्व यश मिळवले आहे. Rishabh Parkunde, News eighteen local, Nagpur.